मित्रांनो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रतेचे जे प्रकरण होतं त्याच्यावरती निर्णय देऊन आता 2 दिवस झाले. 10 तारखेला निर्णय आला. 10 तारखेला त्या निर्णयाचं वाचन केलं राहुल नार्वेकरांनी. त्याच्यानंतर इतका जो काही थयथयाट केला Uddhav Thackeray आणि Sanjay Raut, काय वाटेल ते बोलले, काय राग चिडले वगैरे होते, काय रागावत, म्हणजे राहुल नार्वेकर कोण आहेत आम्हाला आमचं भविष्य ठरवणारे वगैरे इथपर्यंत जे भाषा करत होते, आम्ही कोर्टात जाणार वगैरे करणार गप्पा मारत होते, ते Uddhav Thackeray आणि Sanjay Raut एकदम शांत आहे. फक्त सामनामधनं काहीतरी चालू आहे त्यांचं, तो भाग वेगळा, ते सोडून द्या, सामना कोणी वाचत नाही. पण टीव्हीवर येऊन मोठ्या मोठ्या गप्पा करून आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ह्याव करू त्याव करू, आज कोणी काही खोकलून नाही राहिलं, सगळे शांत बसले आहे. जे सुप्रीम कोर्टात जायची भाषा करत होते ते 2 दिवस झाले घरातच बसून आहे. नार्वेकरांचा म्हणजे राहुल नार्वेकरांवर खालच्या भाषेत टीका करून झाली, बेडक्या फुगवून झाल्या, फपकारे देऊन झाले, पण कोर्टात काही गेले नाही. आता याचं कारण काय आहे? एरवी लहान सहान गोष्टीसाठी सुप्रीम कोर्टात जाणारे ठाकरे पक्ष कायमच्या हातातून गेला तरी शांत का बसले आहे? काहीच करून नाही राहिले, असं का झालं? मग त्या दिवशी ज्या गप्पा केल्या त्या पोकळ धमक्या होत्या का? काहीतरी बोलायचं म्हणून बोलले होते का? आज मी हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले ghanghor. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जसा तो निर्णय दिला, शिल्लक सेना तडफड करायला लागली. आता इंग्लिशमध्ये होता तो इंग्लिशमध्ये त्याचं वाचन झालं, किती जणांना समजला हा संशोधनाचा विषय आहे. कोणीतरी त्यांना समजावून सांगितलं, जे सांगितलं त्याच्यावरून त्यांनी तडफड चालू केली. Uddhav Thackeray, Sanjay Raut, आदित्य ठाकरे, त्यांचे पाळीव पत्रकार, विचारजंत सगळेच्या सगळे एक जाट ठो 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 टीका करायला लागले. म्हणजे काही पत्रकारांना तर इतका राग आला राजे हो का काही विचारू नका. विचारजंत म्हणजे फक्त आता मुंडन करायचेच बाकी होते. हो, नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे, कोर्टाने जे करायला सांगितलं होतं तेच केलं नाही, आपली मनमानी केली, त्यांना पाहिजे तेच केलं, स्क्रिप्ट कोणी लिहून दिली आम्हाला माहिती आहे, दिल्लीहून स्क्रिप्ट आली.
कोर्टाचा हा अवमान आहे. आणि हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून बोलत होते Uddhav Thackeray आणि Sanjay Raut? पाळीव घंटातज्ञ आणि बिना कामाचे कायदेतज्ञ. याच्यावरती मी काल एक डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामुळे मी याच्यात काही जात नाही. ठाकरेंना या लोकांनी खोटी माहिती देऊन, खोटी परिस्थिती हे करून, रोजी पिक्चर क्रिएट करून झाडावर चढवलं. नंतर ठाकरे झाडावरून दन्नगन आपटले. जसे ठाकरे आपटले, सल्लागारांनी सुमडीत वनटासची गोळी खाल्ली. आता ते फुलांची एक कथा आहे म्हैस, त्याच्यात कसं उस्मान शेटनी चार पोरं पकडली, त्यांना झाडावर चढवलं, जांभळं काढून घेतली. मग बाकीच्या प्रवाशांनी उस्मान शेटला झाडावर चढवलं आणि आपापल्या जिभा जांभळ्या करून घेतल्या. तसे हे जांभळ्या जिभा घेऊन वंटाची गोळी खाऊन सुमडीमध्ये सटाकले. म्हणजे ज्यांनी आयुष्यात एकही केस लढवली नाही, ज्यांनी लढवली म्हणजे जे कोर्टात प्रॅक्टिस करतात त्यांना सुप्रीम कोर्टाने उभं पण केलं नाही, अशा लोकांनी इंटरप्रिटेशन केलं आणि ठाकरेंना सांगितलं की नाही नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल तर आपल्याच बाजूचा आहे. आता अनिल परब वकील आहेत, शिक्षणाने वकील असतील ते, पण ते कुठल्या कोर्टात प्रॅक्टिस करतात, किती केसेस त्यांच्याकडे आहेत, शेवटची केस कधी लढले होते याची मला माहिती नाही. ते काही प्रॅक्टिसिंग लॉयर नाही आहे. तसं बघायला गेलं वकील तर Devendra Fadnavis ही आहे शिक्षणाने, पण ते प्रॅक्टिसिंग लॉयर नाही आहे, ते कायद्याची प्रॅक्टिस नाही करत. राहुल नार्वेकर पण वकील आहेत. त्याच्यामुळे आता हे जे इंटरप्रिटेशन या लोकांनी केलं, बिनकामाचे कायदेतज्ञ आणि कधीच कोर्टात न जाणारे घरगुती कायदेतज्ञ अनिल परबांसारखे, त्यांनी काय इंटरप्रिटेशन केलं आणि ठाकरेंना काय सांगितलं हे काही आपल्याला कळायला मार्ग नाही. पण यांनी जे काही इंटरप्रिटेशन केलं ना नार्वेकरांच्या निकालाचं आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं, ते ज्येष्ठ वकिलांनी पूर्णपणे खोडून काढलेलं आहे. म्हणजे ज्येष्ठ कायदेतज्ञ खरोखरचे, हां खरोखरचे, फक्त लॉ कॉलेजमध्ये शिकवणारे नाही, महाराष्ट्राचे माजी advocate general Shrihari Aney, advocate Shrihari Aney यांचं असं म्हणणं आहे की विधानसभा अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने ज्या ज्या गोष्टी करायला सांगितल्या होत्या त्या सगळ्या यांनी केलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार हा निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज करून काही फार होईल, वेगळं काही होईल असं अजिबात नाही.
हे ॲडव्होकेट श्रीहरी अणेंचं म्हणणं आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये हेच म्हणालो होतो की विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे, सुप्रीम कोर्ट त्याच्यात बदल करणार नाही. सुप्रीम कोर्टाचीच एक ऑर्डर आहे, ते कियोटो प्रकरण वगैरे जे सांगतात ना आपल्याला, कियोटो केस वगैरे, नबाम राबिया कियोटो केस वगैरे, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचंच रुलिंग आहे की जर का विधानसभेच्या अध्यक्षांनी एखादा निर्णय दिला जो त्या सदस्याच्या, विधानसभा सदस्याच्या मूलभूत अधिकारांचं हनन करणारा नसेल तर त्याला चॅलेंज नाही करता येत. आणि नार्वेकरांनी कोणालाच अपात्र केलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याला चॅलेंज करणार कोणत्या ग्राउंडवर? सगळेच्या सगळे आमदार आहेत, सगळ्याच्या सगळ्यांची आमदारकी पुढच्या निवडणुकीपर्यंत शाबूत आहे. हां, आता पुढच्या अधिवेशनात काय होईल तो भाग वेगळा, पण आज तरी कोणी अपात्र झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे चॅलेंज कशाला करणार आहे? काय म्हणून तुम्ही तिथे जाणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये? मागणी काय करणार आहे तुम्ही तिथे गेल्यावर की यांना अपात्र करा? कशाच्या आधारावर अपात्र करा? तुम्ही म्हणता म्हणून. अरे तुम्ही म्हणता यांना अपात्र करा, तीच तर केस सुप्रीम कोर्टाने विधानसभेच्या अध्यक्षांकडे सोपवली होती. त्यांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, निर्णय दिला, तर तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. जर मान्य नाही आहे तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जा, हे सिद्ध करा की विधानसभाचे अध्यक्ष कसे चुकीचे आहे, त्यांनी आमच्यावर अन्याय केला आहे, मग त्या निर्णयाला स्टे मागा. पण कसं आहे माहिती आहे का, एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. तुम्ही तुमच्या वर्गामध्ये क्लासमेट्स असतात, परीक्षेमध्ये त्याचा पहिला नंबर येतो, तुमचा दुसरा नंबर येतो. तुम्हाला वाटतं की नाही नाही माझा पेपर तर चांगला गेला होता, याच्यापेक्षा चांगला मी सोडवला होता, सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मी बरोबर दिले होते, तरी मला कमी मार्क का दिले, माझा पहिला नंबर यायला पाहिजे होता. या केसमध्ये तुम्ही तुमच्या आन्सर शीटचं, उत्तरपत्रिकेचं पुन्हा चेकिंग करायचा अर्ज करू शकता. माझी आन्सर शीट पुन्हा तपासा, काही चूक झाली असेल तर ती दुरुस्त करा. पण ज्याचा पहिला नंबर आला आहे त्याला नापासच करा अशी मागणी तुम्ही करू शकत नाही. रिचेकिंग नंतर काय होईल, एक तर तुमचा पहिला नंबर येईल किंवा नाही येणार. पण जो विद्यार्थी पहिल्या क्रमांकावर आलेला आहे, ज्याला पहिला नंबर दिलेला आहे, त्याला नापास कसं करता येईल? ही मागणीच मुळात मूर्खपणाची आहे. आता जर तुम्ही म्हणत असाल की कोट आणि टाय घातला, कॉलेजमध्ये घटना शिकवली, म्हणजे घटनेच्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे ते शिकवलं, प्रत्यक्ष कोर्टात एकही केस लढली नाही, तरी त्यांना जास्त अक्कल आहे सुप्रीम कोर्टापेक्षा आणि बाकीच्या ज्येष्ठ वकिलांपेक्षा, असं जर तुम्हाला वाटत असेल तर देव तुमचं भलं करो.
आता नार्वेकरांनी जो निकाल दिला त्याचा एकच अर्थ आहे, Uddhav Thackeray सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही आणि गेले तरी काही त्याचा फायदा होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टात निर्णय बदलणारच नाही. आता तिथे जाऊन काही फायदा नाही आहे. काल घंटातज्ञ, सगळे पुरोगामी पत्रकार आणि विचारजंत शेपटीवर पाय दिल्यासारखे करणार होते निकाल आल्यावर. घंटातज्ञ तर म्हणाले की मला हे मान्यच नाही, हे असंच व्हायला पाहिजे, ते तसंच व्हायला पाहिजे. काका, तुम्ही एकही केस नाही लढले ना आत्तापर्यंत. तुम्ही घटनेचं पुस्तक शिकवता ना कॉलेजमध्ये, इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेता तुम्ही, कायदा शिकवता का? नाही. लॉ कॉलेजमध्ये शिकवता का? पण लॉ कॉलेजमध्ये तुम्ही घटना शिकवता, म्हणजे कायद्याशी संबंधित विषय नाही शिकवत. कोर्टात एकदा तरी केस लढले का? नाही. मग थांबा ना जरा, सुप्रीम कोर्टाला करू दे त्याचं काम. सुप्रीम कोर्टाला समजते ना काय करायचं आहे तर. तिथे आयुष्य घालवलेले वकील आहेत ना कपिल सिब्बल सारखे. कपिल सिब्बल आहे, अभिषेक मनु सिंघवी आहे. कपिल सिब्बल तर 80+ आहे वय. किती वर्ष घालवले कोर्टात त्यांनी. त्यांना करू द्या ना त्यांचं काम. आणि जजेस, कोर्ट म्हणजे काय सगळे हे आहे, अनुभवी लोक आहे. आपण याच्यामध्ये नाही पडलं पाहिजे. ते कायद्याचं पुस्तक काढायचं आणि शिकवायचं बस. आता या लोकांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंवर अन्याय झाला, हे झालं, ते झालं. म्हणजे नार्वेकरांनी निकाल दिल्यावर हे असे कणारायला लागले जसे काही यांची एक एक किडनीच काढून घेतली. हो, ठाकरे गटाने सादर केलेले सगळे कागदपत्र खोटे ठरवले, ठाकरेंच्या विरोधात निकाल द्यायचा हे ठरलंच होतं. ठाकरे गटाने जे कथित पुरावे राहुल नार्वेकरांसमोर सादर केले ते एकनाथ शिंदेंच्या वकिलांनी त्याचं पोस्टमार्टम केलं, ते खोटे आहेत हे सिद्ध केलं. तुम्ही हे सिद्ध करू शकले नाही की आमचे कागदपत्र खरे आहे. आणि या गोष्टीचा सगळ्यात मोठा पुरावा हा आहे की शिल्लक सेनेमध्ये सध्या जी मारामारी चालू झालेली आहे ती. काल मातोश्रीवर एक बैठक झाली, त्याच्यामध्ये सगळे शिल्लक सेनेचे शिल्लक नेते आले होते. Sushama Andhare, अनिल देसाई, वरुण सरदेसाई, सगळे, अनिल परब.
त्याच्यामध्ये म्हणजे मीटिंगचं असं होतं की आता पुढे काय करायचं, हा अजेंडा होता. भले ते बाहेरून काय बोलले, मीडियाला काय बाईट दिलं ते सोडून द्या. एवढी मोठी घटना घडल्यावर, पक्ष हातातून गेल्यावर कोणी पुढे कुठे कुठल्या गावात जाऊन सभा घ्यायची, काय करायचं ह्याचं नियोजन करायला भेटणार नाही. ते भेटले, त्यांची मीटिंग झाली, ती याच्याचसाठी झाली की हे झालं ते कसं झालं, आपण काऊन गड्ड्यात गेलो, दोष कुणाचा आहे. सगळ्यांनी हा दोष टाकला अनिल देसाईंवर, कारण सगळी जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जबाबदारी होती, म्हणजे काही ठरलं की ते निवडणूक आयोगाला पाठवायचं, घटना निवडणूक आयोगाला पाठवायची, मिनिट्स ऑफ मीटिंग घटना निवडणूक आयोगाला पाठवायचे, ही सगळी जबाबदारी अनिल देसाईंची होती. ती त्यांनी पार पाडली नाही, त्याच्यामुळे आपल्याकडे काही पुरावे राहिले नाही, त्यांनी आपल्याला प्रोसिजर सांगितली नाही, त्याच्यामुळे आपण चुकलो, आपण ते ही केस हारलो, असं सगळ्यांचं मत पडलं. बरं, अनिल देसाईंनी नाही केलं, तुम्ही काय करत होते? तुम्हाला कळत नव्हतं की हे तुम्ही फॉलोअप घेतला का पक्षाचे प्रमुख म्हणून? नाही. तुम्ही हे करून टाक रे, ते करून टाक रे, मी चाललो झोपायला, असा पक्ष नाही चालत ना काका. या सगळ्या मुद्द्यावरून आता शिल्लक सेनेमध्ये मारामारी होऊन राहिली, एकमेकांकडे बोटं दाखवल्या जाऊन राहिले. हा सगळ्यात मोठा धडधडीत पुरावा आहे की शिल्लक सेनेकडे योग्य कागदपत्र नाही आहे आणि ते राहुल नार्वेकरांसमोर ते सादर करण्यामध्ये ते कमी पडले. हे पाळीव पत्रकार संपादक जे कालपर्यंत शिवसेनेला शिव्या देत होते त्यांना आज अचानक शिवसेनेचा पुळका आलेला आहे. ते काय म्हणून राहिले ते सोडून द्या, त्याला काही अर्थ नाही. त्यांना चहा बिस्किटची काळजी लागून राहिली आहे की आता पुढे आपलं काय होते, त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. त्याच्यामुळे या सगळ्या भांडणामध्ये या लोकांचं काय होईल ते होईल, पण Uddhav Thackeray आंसोबत किती जण आता शिल्लक राहतात जे आहेत त्याच्यापैकी, हे पण आपल्याला बघावं लागणार आहे. एकूण काय आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला त्या निकालामधून Uddhav Thackeray आंची बल्लीगोची करून ठेवली आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टातही जाऊ शकत नाही आणि निकाल मान्यही करू शकत नाही. मग त्याचा राग निघतो पत्रकारांवर. Shiv Sena उबाठा म्हटलं की काय उबाठा, काय उबाठा, काय माझं नाव नाही आहे का, उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव आहे माझं. हो ठीक आहे ना, पण ते पक्षाचं नाव नाही ना, पक्षाला तर उबाठाच म्हणतात. राहुल नार्वेकर UBT म्हणतात इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये ते उबाठा होते. पत्रकारांवर चिडून काय होणार आहे?
मग असा आपण काही करू शकत नाही, आपल्या हातात काही राहिलं नाही, याचं फ्रस्ट्रेशन, याचा राग पत्रकारांवर निघतो आणि मग खिसियानी बिल्ली खंबा नोचायला लागते. आता इथून पुढे तेच होणार आहे, बघत राहा तुम्ही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.